निर्मल इंटरनॅशनल स्कूलचा देदीप्यमान निकाल, इयत्ता 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांचे 100% यश. पाचोरा, मार्च 2025मध्ये CBSE बोर्डाकडून घेण्यात आलेल्या इयत्ता 10वी व 12वीच्या परीक्षांमध्ये निर्मल इंटरनॅशनल स्कूल, पाचोरा येथील विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश संपादन करून शाळेचा आणि पाचोऱ्याचा गौरव वाढवला आहे. इयत्ता 10वीच्या परीक्षेसाठी शाळेतून एकूण 124 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते आणि सर्वच विद्यार्थ्यांनी उत्तम यश मिळवून 100% निकालाची परंपरा कायम राखली आहे. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे यातील 21 विद्यार्थ्यांनी 90 टक्क्याहून अधिक गुण मिळवून गुणवत्तेचा नवा उच्चांक गाठला आहे. या परीक्षेत पार्थ मंगेशराव काळे याने 97.80% गुण मिळवून प्रथम क्रमांक, श्रुतिका संदीप पाटील हिने 95.40% गुण मिळवून द्वितीय क्रमांक, तर रीना राजू पटेल व संकेत विनायक पवार या दोघांनीही 94.40% गुण मिळवून संयुक्तरित्या तृतीय क्रमांक पटकावला आहे. इयत्ता 12वीच्या परीक्षेत हिमांशू अशोक सोनवणे याने 80.80% गुणांसह प्रथम क्रमांक, अथर्व अश्विन वाघ याने 71.60% गुणांसह द्वितीय क्रमांक आणि गायत्री कन्हैयालाल वाधवानी हिने 65.80 गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावला आहे. या घवघवीत यशाबद्दल शाळेच्या अध्यक्षा सौ वैशालीताई सूर्यवंशी, सचिव श्री नरेंद्रसिंग सूर्यवंशी, प्राचार्य श्री गणेश राजपूत, उपप्राचार्य श्री प्रदीप सोनवणे, समन्वयक सौ स्नेहल पाटील, जनसंपर्क अधिकारी श्री IB Singh, प्रशासकीय अधिकारी श्री संतोष पाटील तसेच शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे मनःपूर्वक अभिनंदन करून त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. शाळेच्या अभ्यासक्रमातील सुसंगतता, शिक्षकांची मेहनत, मार्गदर्शन, पालकांचे सहकार्य आणि विद्यार्थ्यांची सातत्यपूर्ण मेहनत या घटकांमुळे हे यश शक्य झाले असून निर्मल इंटरनॅशनल स्कूलने पुन्हा एकदा गुणवत्ता आणि उत्कृष्टतेचा नवा आदर्श प्रस्तुत केला आहे. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.